तर योग्य पद्धतीनं वाढ होण्यासाठी जसं व्यायामाचं आपण चर्चा केली त्याच पद्धतीनं पोषक आहार, संतुलित आहार घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट यांचा रेशो आपल्या डाएटमध्ये आपण त्याला मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतो, ते योग्य पद्धतीनं असलं पाहिजे. मायक्रोन्यूट्रिएंट्स जे आहेत म्हणजे वेगवेगळे विटॅमिन्स आहेत, vitamin A, B complex, C, vitamin D, हे सगळे विटॅमिन्स योग्य पद्धतीनं मुलांना मिळणं. त्याच पद्धतीनं आयर्न आहे, मिनरल्स आहेत, हे वेगवेगळ्या पालेभाज्या, फळांमधनं त्यांना योग्य पद्धतीनं पोचवणं हे पण तेवढाच महत्त्वाचा पार्ट आहे. आणि झोप, आजकाल आपण बघतोय की स्क्रीन टाईम हे मुलांचं फार वाढलं आहे, त्यामुळे त्यांची झोप डिस्टर्ब होते, झोपेचं टायमिंग लेट होतं आहे, झोप कमी होते. तर एक गोष्ट लक्षात घ्या की आपण ज्यावेळी झोपत झोपेत असतो त्यावेळी आपल्या शरीरात ग्रोथ हॉर्मोन नावाचा एक महत्त्वाचा हॉर्मोन तयार होत असतो आणि तो ग्रोथ हॉर्मोन हा उंची वाढवण्यासाठी फार महत्त्वाचा असतो. आणि ह्याचं मॅक्सिमम प्रोडक्शन हे रात्री ज्यावेळी मुलं ही झोपतात त्यावेळी त्यांची त्यांच्या शरीरात हे ग्रोथ हॉर्मोन सिक्रिशन वाढतं आणि त्यामुळे त्यांची उंची वाढत असते. आणि मग जर आपण झोपच जर डिस्टर्ब केली मुलांची तर त्यांचं हे ग्रोथ हॉर्मोन तयार नाही होणार आणि त्याचा त्याच्या त्यांच्या उंचीवर नक्कीच दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे योग्य आठ ते नऊ तास झोप त्या त्या वयोगटानुसार असणं, त्यांचं स्क्रीन टाईम कमी असणं आणि योग्य आहार हे वाढीसाठी, उंचीसाठी फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.